मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील पदे ही वंश परंपरागत नव्हती, ती वंश परंपरागत पद्धतीने चालणारीही नव्हती. मंत्र्यांच्या कर्तबगारीवर ही पदे अवलंबून असत. त्यामुळे मंत्र्याला अतिशय सावध आणि आपल्या कामात चोख राहावे लागे असत. मंत्र्यांच्या कार्यावर शिवरायांचे सतत लक्ष असे. प्रतापराव गुजर यांनी स्वराज्याचे रक्षण करताना रणांगणावरती मृत्यू पत्करला, परंतु प्रतापरावाबद्दल अतीव प्रेम असूनही शिवरायांनी त्यांच्या मुलाला प्रतापरावांचे पद दिले नाही. शिवरायांच्या कालखंडात कर्तबगारी हाच निकष होता. मंत्रिपद टिकणे हे कर्तबगारीवर अवलंबून असे. मंत्र्याने सतत कर्तव्यदक्ष असावे आणि निरनिराळ्या क्षेत्रात त्याने कर्तबगारी करून दाखवावी हीच मंत्र्याकडून प्रामुख्याने अपेक्षा होती. मंत्री कर्तबगार शून्य आणि भ्रष्टाचारी निघाल्यास शिवराय त्यांना ताबडतोब काढून टाकण्यास मागेपुढे पाहत नसत. उदाहरणार्थ, उद्दमपणे शिवरायांनी नेताजी पालकर यास वागल्याबद्दल काढून टाकल्याची नोंद इतिहासात आहेच. नरहरी आनंदराव, महादेव मतिमंद, तुकोजी चोर या मंत्र्यांनाही त्यांच्या अकार्यक्षमतामुळे आपापली पदे सोडून जावे लागत. अष्टप्रधान पद्धतीचे वैशिष्ट्य मानले जावे अशी राज्ययंत्रणा शिवरायांची होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.